हॅलो हॅलो. अतिशय भक्तिमय वातावरणात आमच्या मानाई देवीचा सोहळा या ठिकाणी आनंदात साजरा होत आहे. आता होमाभोवती पालखी फिरवली जात आहे आणि ढोल वादक तसेच सून सून सरई स्वदेशी सूर्याच्या गजरात आणि ढोलाच्या वादामध्ये या ठिकाणी अतिशय सुंदर असा क्षण या ठिकाणी आपण सर्व याची डोळा याची देह पाहत आहोत. अतिशय भक्तिमय वातावरणात आमच्या मानाई देवी चा शिमगोत्सवाचा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. मुंबईकर मंडळी मोबाईल घेऊन कॅमेरा कॅमेऱ्यामध्ये आपले सुंदर असे क्षण या ठिकाणी टिपत आहेत.
हॅलो हॅलो हॅलो. आता हा सुशोभित असा मनोरंजक कार्यक्रम हा साजरा होत आहे आणि होमाला आग लागलेली आहे. होमाला आग लागलेली आहे. आपण इथे पाहताय एवढा मोठा भव्य दिव्य असा होम या गावाल्याने सजवलेला आहे.
अरे माते की जय, मानाई देवी माते की जय, देवी माते की जय.